कर्जमाफीच्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी म्हणून आता शिवसेना आक्रमक झाली आहे. शिवसेनेच्या वतीनं आज राज्यातील प्रत्येक जिल्हा बँकेसमोर ढोल वाजवत शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दलची माहितीही देण्यात येते आहे. आज औरंगाबादमधल्या जिल्हा बँकेसमोर शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी कार्यकर्त्यांसह ढोल वाजवला, तर वाशिममध्ये देखील शिवसैनिकांनी ढोल वाजवले. कर्जमाफीचा निर्णय होऊन जवळपास पंधरा दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाहीये प्रत्यक्षात. आणि याच मुद्द्यावरून शिवसेना पुन्हा एकदा मित्रपक्ष असलेल्या भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतेय. आणि या दोनही ठिकाणांच्या आंदोलनाची माहिती देण्यासाठी वाशिमवरून आमचा प्रतिनिधी सागर वैद्य आता आपल्यासोबत आहे आणि औरंगाबादमध्ये कृष्णा केंडे आता आपल्यासोबत आहे आणि कृष्णासोबत चंद्रकांत खैरे देखील आहेत. कृष्णा, शिवसेनेला या ढोलाच्या आवाजातून भाजपपर्यंत नेमकं काय पोहोचवायचंय?
सर्वजण महिला आघाडी वगैरे सगळे सगळे जोरात.
निश्चितच शिवसेनेला हेच पोहोचवायचं आहे की एरवी ज्यावेळी सामान्य शेतकऱ्याच्या वरती कर्ज असतं त्यावेळेस त्याच्या घरासमोर वसुलीसाठी ढोल वाजवला जातो, मात्र शासनाचा निर्णय होऊन देखील शेतकऱ्याला प्रत्यक्ष मदत पोहोचत नाही आणि त्यामुळेच शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे.
हम्म
आज चंद्रकांत खैरे असतील किंवा शिवसेनेचे हे सगळे नेते असतील, या सगळ्यांनी आज जिल्हा बँकेसमोर ढोल वाजवलेला आहे आणि शासनापर्यंत पोहोचवला आहे की शेतकऱ्याचा सातबारा जो आहे तो पूर्णपणे कोरा झाला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आपल्यासोबत खासदार चंद्रकांत खैरे आहेत ज्यांनी आज ढोल वाजवला.
हम्म
काय पोहोचवायचंय तुम्हाला शासनापर्यंत?
शेतकऱ्यांना पूर्णपणे त्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे ही माननीय उद्धवजींची भूमिका आहे, तीच मान्य झाली पाहिजे. एक दुसरी गोष्ट, आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, सहानुभूती पण दाखवतो आणि त्यांना तो न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करणार. आज सरकारला जाग येण्यासाठी आणि बँकेला जाग येण्यासाठी आम्ही ढोल वाजवून त्यांना जागृत केलं आहे, परंतु कितपत ते जागृत होतील माहीत नाही. मग माननीय उद्धवजींचा पुढचा आदेश आदेश जे येतील त्याप्रमाणे आम्हाला करावं लागणार, कारण इतकं मोठं आंदोलन घेतल्यानंतर सुद्धा थातूर मातूर पद्धतीने शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून दिला असं सांगतात आणि होर्डिंग लावतात, हे काही बरोबर नाहीये. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी जरा जाग आली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी फक्त घोषणाबाजी गोड गोड बोलून त्या ठिकाणी घोषणा देऊ नका, प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचे जरा पाहणी करा. जसं उद्धवजी जाऊन त्या ठिकाणी जाऊन आले तसे मुख्यमंत्री हे आमचे मित्रच आहे, कारण मी सांगतो इथून आता तुमच्या एबीपी माझ्याद्वारे तुम्ही जा प्रत्यक्ष त्यांच्या घराघरात जा आणि त्यांची काय परिस्थिती पहा. उगाच एसीमध्ये बसून अधिकारी सांगतील तसं वागू नका, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून शिवसेनेतर्फे त्या ठिकाणी ही शेतकऱ्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही इथे आहोत. त्यांना संपूर्णपणे त्या ठिकाणी सहानुभूतीने त्यांना पैसे मिळाले पाहिजे आणि त्यांनी आता परत आता पीक पाणी सगळं काही पुढचं येण्यासाठी आतापासून त्यांना ही मदत केली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मी सांगतो, हे जर शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही शिवसेना कधी स्वस्थ बसणार नाही.
पुढे काय आंदोलनाची दिशा असेल हे जर सरकारला पोहोचलं नाही तर?
शेतकऱ्यांनी संप केल्यानंतर काही शेतकऱ्यांना, यथाकथित शेतकऱ्यांना वर्षावरती बोलून मुख्यमंत्र्यांनी कर्जमुक्तीची घोषणा केली. त्याच्यानंतर ती इतकी फोल ठरली की पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी संप केला. आतापर्यंत तीन जी आर काढले आणि आत्ता आम्ही हे ढोल वाजवत असताना बँकेचे अधिकारी आम्हाला भेटून गेले. त्यांनी सांगितलं आमच्याकडे अजून जी आरच आलेला नाही, अजून आम्हाला आठ दिवस लागतील. आणि म्हणून शासनाला जाग येण्यासाठी आणि बँकेला जाग येण्यासाठी हा ढोल वाजवण्याचा कार्यक्रम झाला. पुढची दिशा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ठरवतीलच.
काय आंदोलनाची दिशा असेल पुढे? काय गावागावात पोहोचणार शिवसेना ढोल घेऊन?
नाही, खरं तर फडणवीस सरकारने ही जी काही घोषणा केलेली आहे ती अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून केली असं असं एकंदरीत दिसतं. दररोज स्टेटमेंट चेंज जे त्यांचे होत आहेत त्यामुळं सर्व शेतकरी संभ्रमात आहे. तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक शेतकरी नेता हे घोषणा फसवी कशी आहे याचं स्पष्टीकरण देतोय आणि याचं उत्तर देवेंद्र सरकार काही देत नाही. यासाठी आंदोलन तर पक्षाच्या माध्यमातून होईलच होईल, पण येणारी विधानसभेचं अधिवेशन जे आहे हे फक्त शेतकरी आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर गाजलं जाईल.
निश्चित. रेश्मा, शिवसेनेच्या नेत्यांनी आज ढोल वाजवलेला आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की जोपर्यंत या निर्णयाचा शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा होत नाही तोपर्यंत ही आंदोलनं अशाच प्रकारे सुरू राहतील.
हो
रेश्मा.
निश्चित. कृष्णा, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर नाशिकला जाऊयात, सागर वैद्य आमचे प्रतिनिधी आहेत. सागर, औरंगाबादचं चित्र तू बघितलंस, नेते मंडळी सेनेची सगळी सहभागी झाली होती, नाशकात देखील असंच चित्र होतं?
नक्कीच रेश्मा, खरं तर भाजपची म्हणजे मुख्यमंत्र्यांनी केलेली जी कर्जमाफी आहे ही फसवी असल्याचा आरोप शिवसेनेनं केलेला आहे.
हम्म
शिवसेनेचे जिल्ह्यातले आमदार योगेश घोलप, राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख यांच्यासह सर्व नगरसेवक आणि पदाधिकारी जे आहेत ते आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी स्वतः सुद्धा ढोल बडवून भाजपची फसवेगिरी असल्याचा आरोप इथे केलेला आहे. माझ्यासोबत आता जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. विजयराव, काय म्हणणं नेमकं सेनेचं?
मुळात वंदनीय शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांनी शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, शेतकरी तगला पाहिजे, तो देशाचा आणि या जगाचा पोशिंदा, म्हणून त्याच्यावरती सरकारने एक मेहरबानी मेहरबानी म्हणण्यापेक्षा त्याला कर्जमुक्त केलं पाहिजे, हे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुखांचं वाक्य आहे. त्याला अनुसरून मुख्यमंत्र्यांनी काल परवा चौतीस हजार कोटी रुपयापर्यंत शेतकऱ्याला कर्ज माफ करण्याच्यासाठीचं तरतुदीचा विषयी सांगितलं, परंतु अत्यंत फसवी अशी ही घोषणा आहे. सबंध जिल्ह्यातील जिल्हा प्रमुखांच्या आढावा बैठकीमध्ये आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जो आढावा घेतला त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी उघड झालेल्या आहेत की प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे तुटपुंज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी हे होतंय.
फायदा होतोय. बाकी शेतकरी हा याच्यातून कर्जमुक्तही होत नाही आणि शेतकरी कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये वाचत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जी काही घोषणा केली ही अत्यंत फसवी आहे आणि त्या फसवीच्या निदर्शनार्थ आम्ही आज या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँका आहेत त्यांच्याकडून आम्ही तो आढाव्याची यादी, किती लोकांना या कर्जाचा म्हणजे कर्जमुक्तीचा फायदा होतोय याची यादी आम्ही त्यांच्याकडनं मागवली आहे.
मिळाली का यादी?
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर आज शिवसेनेने ढोल वाजवला, आंदोलन घेतलं. परंतु इथून आम्ही एमडींना भेटल्यानंतर जी धक्कादायक बातमी आली की त्यांना अजून मुख्यमंत्र्यांचा जी आरच उपलब्ध नाही. मला वाटतं हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान आहे, त्यांचा विश्वासघात आहे.
आपण बघू शकतोय शिवसेनेचे जे नेते आहेत ते थेटपणे आरोप करताय की ही कर्जमाफी जी आहे ती फसवी आहे.
हम्म
रेश्मा.
निश्चित सागर, शिवसेनेच्या या ढोलांचा आवाज योग्य पद्धतीने भाजप सरकारपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करूया. तर तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.